भाजपा कार्यकर्त्यांनो कामाला लागा, आमदार सचिन कल्याणशेट्टी यांचे आवाहन. लोकसभा निवडणुकीत पुन्हा एकदा सत्ता प्रस्थापित करण्यासाठी भाजप कार्यकर्त्यांनी कामाला लागावे असे आवाहन अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी केले. दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी येथे सोमनाथ गुड्डू पटणे यांनी आयोजित केलेल्या कार्यकर्ता मेळाव्यात आमदार सचिन कल्याणशेट्टी बोलत होते. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे नेतृत्व आणि कर्तृत्व जगात भारी आहे. भाजप पक्षाच्या माध्यमातून देशात विविध विकास कामे झाली. आगामी लोकसभा निवडणुकीत पुन्हा एकदा सत्ता प्रस्थापित करण्यासाठी भाजप कार्यकर्त्यांनी कामाला लागावे असे आवाहन आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी केले. याशिवाय आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी बोरामणी जिल्हा परिषद गटातील कार्यकर्त्यांशी सुसंवाद साधत अनेक अडचणी जाणून घेतल्या. गावातील विविध प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन यावेळी त्यांनी दिले. यावेळी बोरामणी, मुस्ती, संगदरी, कासेगाव, उळे, उळेवाडी, बक्षी परगे, वडजी, वरळेगाव, गंगेवाडी, दोड्डी, तांदुळवाडी, मुळेगाव, मुळेगाव तांडा, वरळेगाव भागातील भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.